नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला कल्पना आहे भारताचा अमेरिकेतला शेवटचा सामना झाला नाही म्हणून तुम्ही निराश असणार. मी तर प्रचंड निराश झालेलो आहे. सामना बघायला मिळाला नाही म्हणून जेवढा निराश झालेलो आहे तेवढीच निराशा मला प्रेक्षकांसाठी वाटत आहे. कारण आज फ्लोरिडाच्या मैदानावरती जवळजवळ दहा पंधरा हजार प्रेक्षक मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने भारतीय संघाला प्रत्यक्ष खेळताना बघायला आलेले होते आणि त्यांच्या उत्साहावरती पाणी पडलंय. लेलेंच्या भाषेत सांगायचं झालं तर तापल्या तव्यावरती पाणी पडल्याचा मला भास होतोय. चर्र आवाज जणू काही माझ्या कानात येतोय. त्याच्याबद्दलच मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. New York त्या मानाने लकी होतं, कारण भारतीय संघाच्या अमेरिकेतल्या ज्या चार मॅचेस होत्या त्याच्यापैकी तीन मॅचेस ह्या न्यूयॉर्कला मिळालेल्या होत्या. अर्थात त्या तिकडच्या विकेट्सनी थोडीशी गडबड केली, ज्याच्यामध्ये सामने जे आहेत ते अटीतटीचे झाले, पण टी ट्वेंटी स्टाईलचे नाही झाले. पण तरीही न्यूयॉर्कला तीन सामने मिळाले, ते पूर्ण झाले, याचं समाधान आहे. भरपूर प्रेक्षकांनी तिकडे भारतीय संघाला खेळताना बघायचा आनंद घेतला, अनुभव घेतला. फ्लोरिडामध्ये एकच मॅच होती. त्या एका मॅचसाठी अहो फ्लोरिडा आणि लॉस एंजलिस केवढं लांबचं अंतर आहे, तिकडनं काही तरुण पोरं सामना बघायला इथं फ्लोरिडाला आलेले होते. अगदी विकेंड असल्यामुळे फॅमिलीज आले होते, लहान लहान मुलं भारतीय संघाची जर्सी घालून आले होते. खेळाडूंना आपल्याला बघता येईल, कदाचित त्यांना भेटता येईल असा उगाचच दुर्दम्य विश्वास हा त्यांना वाटत होता. सामन्याच्या अगोदर जवळजवळ अडीच तास मी सा काही कामासाठी मैदानाकडे धाव घेतली होती आणि तेव्हापासनं प्रेक्षक हे रांग लावून उभे होते मैदानात जाण्यासाठी, स्टँडमध्ये जाण्यासाठी. इतका प्रचंड उत्साह होता. गंमत बघा, त्या मानाने गेले पाच सहा दिवस फ्लोरिडामध्ये तुफान पाऊस झाला होता, पूरसदृश परिस्थिती होती. शुक्रवार आणि शनिवारच्या दिवशी पाऊस थांबलेला होता, पण सूर्य महाराजांनी आपलं डोकं बाहेर काढलं नाही. भारत आणि कॅनडाच्या सामन्याच्या वेळेला सुद्धा ढगाचा आच्छादन हे मैदानावरचं कायम होतं आणि त्यामध्ये मैदानाचं बाकी स्वरूप हे बऱ्यापैकी चांगलं होतं. एका बाजूचं मैदान हे साफ ओलं होतं. काय सांगू तुम्हाला, चार यंत्र आणण्यात आलेली होती. या चार यंत्रामधनं गरम हवा मोठ्या ब्लोअरमधनं मैदानावरती सोडली जात होती आणि तो भाग वाळवण्याचा अगदी जीवापाड प्रयत्न केला गेला. हा प्रयत्नसुद्धा अपुरा ठरला. साडे अकरा वाजता पंचांच्या लक्षात आलं की इंटरनॅशनल स्टँडर्डच्या दृष्टीने आउटफील्ड हे खेळण्यायोग्य नाही आहे आणि त्यांनी घोषणा करून टाकली की आजचा सामना रद्द करण्यात आलेला आहे. कॅनडा आणि भारताचे लोक हस्तांदोलन करताना डायरेक्ट दिसल्यानंतर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्याला हात लावला. आणि अजून वाईट कशाचं वाटलं असेल, सामना रद्द झाल्याची घोषणा झाल्यावर सुद्धा वीस पंचवीस मिनिटं प्रेक्षक बिचारे भोळ्या भाबड्या आशेनी चेहऱ्यावरती घेत मैदानामध्ये बसून राहिलेले होते की जणू काही काहीतरी चमत्कार होईल, पण त्यांच्या तापल्या तव्यावरती अक्षरशः निसर्गाने पाणी टाकलेलं आहे. त्यामुळे शेवटचा सामना झालेला नाही आहे. भारतीय संघ तीन सामन्यात तीन विजय, आजचा रद्द झालेला सामना एक गुण, अशा सात गुणांसह सुपर एटमध्ये गेलेला आहे. आणि सुपर एटमध्ये भारतीय संघाचा मुकाबला ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, अफगाणिस्तान बरोबर होण्याची शक्यता आहे. त्यापैकी अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया कन्फर्म आहे, बांगलादेश यायची शक्यता आहे ninety nine point nine percent. त्यामुळे असा तो ग्रुप असणार आहे असं आत्ता तरी समजतंय. मी एवढंच म्हणेन, भारतीय फलंदाजांची परीक्षा ही पहिल्या तीन सामन्यात बघितली गेलेली आहे. वेस्ट इंडिजमध्ये जात असताना तिकडची विकेट नक्कीच एवढी खराब नसतील, कदाचित स्लो असतील, कदाचित थोडीशी फिरकीला साथ देणारी असतील, पण न्यूयॉर्कसारखी एकदम सत्व परीक्षा बघणारी नसतील. भारतीय संघाच्या फलंदाजांची ही परीक्षा इथंच पूर्ण झालेली आहे. ते उत्तीर्ण होऊन, भल्या मोठ्या मार्कांनी नाही पण उत्तीर्ण होऊन सुपर एटमध्ये जात आहेत, एवढीच समाधानाची गोष्ट आहे. परंतु शेवटी परत एकदा सांगतो, जेवढं मला कॅनडाच्या संघाचा वाईट वाटलं की त्यांच्या संघातल्या खेळाडूंना खूप इच्छा होती भारतीय संघाविरुद्ध दोन हात करायची, त्याचं कारण भारतीय संघाविरुद्ध खेळण्याची संधी वारंवार मिळत नाही असे कॅनडाचे खेळाडू पत्रकार परिषदेमध्ये बोलून गेले. आणि भारतीय संघातल्या खेळाडूंना सुद्धा सामना खेळायची इच्छा होती, कारण अखेर मॅच प्रॅक्टिस हीच खरी प्रॅक्टिस असते. प्रेक्षकांच्या बाबतीत तर संपूर्ण निराशेची गोष्ट झाली आहे. त्यामुळे फ्लोरिडाला येऊन खूप काही आनंदाचं सुखाचं वातावरण मला अनुभवता आलेलं नाही आहे. त्यामुळे पत्रकार म्हणून सुद्धा काय बोलायचं काय लिहायचं हा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे एवढ्यावरच थांबतो. तुम्हाला प्रेक्षकांच्या निराशेबद्दल काय वाटतं? मला एक गोष्ट शेवटी सांगायची वाटते, मान्य आहे सामना झाला नाही, पण भारतीय संघातले संघ व्यवस्थापनाने चार का होईना खेळाडू अक्षरशः संपूर्ण मैदानात जर का thank you म्हणत फिरवले असते तर मला कदाचित बरं वाटलं असतं, कारण प्रेक्षकांच्या दृष्टीने तेवढंच जखमेवरती मलम लावलं गेलं असतं. आजकालचे भारतीय संघामधले खेळाडू जास्त प्रेक्षकांच्या बाबतीत भावनिक होत नाहीत आणि त्यांना संपूर्णपणे इन अ वे दुर्लक्ष करतात, गृहीत धरतात. या गोष्टीचंही मला वाईट वाटतं, जे आज परत एकदा दिसून आलं. कारण जर का मानवी पद्धतीने करायची असती गोष्ट तर तेवढे चार खेळाडूंना पाठवून प्रेक्षकांना थोडंसं शांत करता आलेलं असतं, पण या गोष्टी आजकाल होत नाही, याचंही वाईट वाटतं. त्यामुळे इथंच थांबतो. भेटूयात परत नवीन रिपोर्टसह फ्लोरिडाहून, कारण अजून एक दिवस मी इथं राहणार आहे. परवाच्या दिवशी मी बार्बाडोसचा प्रवास करणार आहे. तिकडं बरीच काही फिल्डिंग लावून ठेवलेली आहे, बऱ्याच काही वेस्ट इंडियन क्रिकेटच्या बाबतीत गमती जमती माझ्या डोक्यात आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्यामुळे आता इथंच थांबतो, भेटूयात परत. Bye bye.